नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोलर पंपापासून खरंच धोका आहे का, किंवा तो शॉक मारतो काय, किंवा कशापासून शॉक मारतो आणि शॉक लागू नये त्यासाठी काय केले पाहिजे. तर हे सगळं आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही बघू शकता इथं पाठीमागं 3 HPचा सोलर पंप इन्स्टॉल झालेला आहे आणि याच्यावरच आपण सगळी माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, आता सोलर कंट्रोलर जाऊया, जवळ जाऊया आणि बघूया कुठं करंट लागतो कुठं नाही. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथं 3 HPचा राईट वॉटरचा पंप इन्स्टॉल झालेला आहे आणि त्याच्यावरच आपण सर्व माहिती घेणार आहोत. तर सर्वात पहिले कंट्रोलर जवळ आले तर सर्वात पहिले मित्रांनो हा जॉईंट बघायचा आहे. हा जॉईंट जर उघडा असला तर यालाच मेन जास्त करंट बसतो. याच्यात 4 वायरी असतात, एक आर्थिंगची आणि 3 केबलच्या आणि मोटरीच्या वायरी असतात. या जर उघड्या असल्या तरच याला जास्त करंट बसतो. जर तुम्हाला मोटरवरती ओढायचे असले किंवा जॉईंट नवीन बनवायचे असेल तर त्यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या 2 पिना लागल्या आहे कंट्रोलरला त्या अशा खटक्या दाबून खाली ओढून घ्यायच्या दोन्ही बी, जेणेकरून कंट्रोलरचा जो सप्लाय तो बंद होईल आणि तुम्हाला शॉक वगैरे किंवा करंट लागणार नाही. तर बघू शकता आता इथं कंट्रोलरमध्ये याचं माहिती दाखवत आहे. आता कंट्रोलर बंद होईल, एक 5-10 सेकंद लागता. तर बघू शकता तुम्ही आता कंट्रोलर बंद झाला आहे आणि बंद झाल्यानंतरच तुम्हाला जर काही वायरिंग बदलायची असेल किंवा काही बदलायचं असेल तरच कंट्रोलर बंद करूनच हात लावा, जेणेकरून शॉक वगैरे काही लागणार नाही. आणि त्यानंतर तुमचा जॉईंट पक्का झाला का त्यानंतर परत या दोन पिन आहे त्या परत अशा कनेक्ट करून द्यायच्या आणि परत मोटर पंप चालू होऊन जाईल मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो याला एकदम जाड चिकट टेप वापरायचा आहे किंवा जेणेकरून कोणी नवीन व्यक्ती किंवा लहान पोरं आहे जे हात लावू नये घराजवळ, ज्यांचा सोलर पंप इन्स्टॉल झाला आहे ना, तर त्यासाठी हे जॉईंट एकदम पक्के करायचे आहे, जेणेकरून करंट वगैरे काही लागणार नाही. आणि राहिला अजून ही जी आर्थिंग आहे याच्यात तुम्ही बघू शकता, याच्यात आता 3 फुटाचा रॉड आपण ठोकला आहे खाली, बघू शकता तुम्ही. बाकी याला काही करंट वगैरे नाही आहे मित्रांनो, करंट फक्त त्या जॉईंटलाच आहे आणि अजून दुसरीकडे नाही कुठं. थांबा आता एकदा ही झाकण लावून देऊ आणि अजून बघूया. तर बघू शकता इथं जर चालू याच्यामध्ये हात लावला तर याला करंट वगैरे काही नाही बसणार. सर्वात महत्त्वाचा करंट इकडंच बसू शकतो मित्रांनो. आणि त्यानंतर या ज्या पिना आहे प्लस मायनसच्या ज्या सर्व प्लेटांच्या इथं आलेल्या आहे आणि या जर कुठं जर सोलेला असल्या किंवा कुणी तोडीला असल्या तर याला सुद्धा तुम्हाला करंट बसू शकतोय. तर त्यासाठी जर पिना त्या सोलेला असल्या तर त्यासाठी चिकट टेप मारून द्यायचा आहे. आणि या तुम्ही ज्या वेळेस या ज्या पिना बनवता मित्रांनो सोलर पंपाच्या प्लस मायनसच्या, त्यासाठी त्या एकदम पकडीने टाईट करून घ्यायच्या आणि मगच लावायच्या, जेणेकरून त्या लूज राहणार नाही आणि खराब होणार नाही.
बघू शकता. आणि त्यानंतर या ज्या बी पिना आहे प्रत्येक पॅनलच्या, याच्यातसुद्धा करंट असतो, त्यासाठी यासुद्धा जास्त खोलकाल करायच्या नाही मित्रांनो. अशा कुठं सोलेला असल्या तर सुद्धा यांना करंट लागतो. बाकी मित्रांनो यांना दुसरं कुठं शॉक वगैरे करंट वगैरे कुठंच नाही. सर्वात जास्त करंट आहे तो लागू शकतो, तो इथंच लागू शकतो. त्यासाठी हे जॉईंट पक्के करायचे जेणेकरून कोणालाच याची हानी होणार नाही मित्रांनो. या ज्या दोन पिना आहेत त्या पिना काढूनच जॉईंटला हात लावायचा, जेणेकरून काही अडचण येणार नाही. बघू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो हे जे बाहेरून पॅनल लावले आहेत त्या पॅनलची पण आपण माहिती घेऊ, ते कधी धुतले पाहिजे आणि कधी नाही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे पॅनल आहे ज्यावेळेस जास्त धूळ बसते किंवा जास्त धुळेने ते खराब होता त्यावेळेस तुम्ही त्यांना धुताना त्यावेळेस मित्रांनो त्या दोन ज्या पिना आहे त्या पिना काढून टाकायच्या, त्यानंतरच पॅनलला हात लावायचा, जेणेकरून तुम्हाला करंट वगैरे किंवा शॉक वगैरे बसू नये. त्यासाठी तुम्ही ज्यावेळेस दुपारच्या वेळेस जास्त ऊन असतं त्यावेळेस जर पॅनलवर पाणी टाकलं किंवा धुतले त्यावेळेस तो सुद्धा तुम्हाला थोडासा करंट बसू शकतोय. आणि ज्यावेळेस एखादी प्लेट फुटते त्या प्लेटीला तडे वगैरे जाता त्यावेळेस सुद्धा तुम्ही जर पाणी टाकलं किंवा पावसाळ्यात हात लावला तरी बारीक करंट तुम्हाला बसू शकतोय मित्रांनो. तर याची पण काळजी घ्या तुम्ही. बाकी याला दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. हो मित्रांनो, हे तुम्ही येल्ले पाईप बघू शकता, म्हणजेच वीज यंत्र, याला पण शॉक वगैरे लागतो का नाही हे पण आपण बघणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता हे बी लावला एकदम सिमेंटात पॅक केला आहे आणि वायर असे वरचे वर आहे. पण मित्रांनो याला काही घाबरायचं काम नाही आहे, याला शॉक वगैरे काहीच नाही. आणि याच्यात पण एक 3 फुटाचा रॉड खाली ठोकलेला असतो, बघू शकता तुम्ही. याच्यात एक तांब्याचा म्हणजेच कॉपरचा रॉड ठोकलेला आहे आणि याचं कनेक्शन सोलर पंपापासून एकदम सेपरेट राहतं. आता तुम्ही बघू शकता तिकडे सोलर पंप इन्स्टॉल झालेला आहे आणि त्याच्या 5-6 फुटापासून इकडं लावलेला आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये एखादी वीज पडली याच्या आसपास सोलरच्या तर ते हे कॉपरच्या माध्यमाने खेचून घेतं आणि खेचून घेतल्यानंतर या रोडने ते जमिनीत जातं. तर हे पण सोलर पंपाजवळ आवश्यक आहे, जेणेकरून सोलर पंपाला काही हानी वगैरे काही होऊ नये. बाकी याला शॉक वगैरे करंट वगैरे काहीच लागत नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आपण अजून सोलरच्या विषयी काही अडचणी असल्या तर आपण त्या शेअर करू. तर मित्रांनो तुम्हाला सोलर पंपाविषयी काही माहिती विचारायची असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याच्यावर आपण चर्चा करूया, जेणेकरून त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, कोणाला काही अडचण वगैरे काही येणार नाही.